नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी चंद्रशेखर बोरकर, Borkar Career Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. तर आज आपण मराठी विषयातील अत्यंत महत्त्वाचं प्रकरण जे खूपच महत्त्वाचं आहे ते म्हणजे वर्णमाला. वर्णमाला हे प्रकरण आज आपण बघणार आहोत. एकदम व्यवस्थित आणि चांगल्या याच्यामध्ये तुम्हाला समजून घ्यायचं आहे की वर्णमाला म्हणजे काय, अत्यंत महत्त्वाचं प्रकरण आहे. तर सर्वात आधी वर्णमालेची मी व्याख्या सांगतो. वर्णमाला आपण वर्ण शिकलेलो आहोत, आपण थोड्या वेळ आधीच वर्ण शिकलो किंवा कालच्या प्रकरणामध्ये वर्ण शिकलेलो आहोत. वर्णामध्ये काय शिकलो तर वर्णाची व्याख्या तुम्हाला सांगितलेली आहे. तर तुम्हाला वर्ण म्हणजे काय सांगितलेलं आहे मी, तर लक्ष द्या, वर्णाची व्याख्या आपण कालच घेतलेली आहे. वर्णाची व्याख्या काय सांगते बघा, तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात, तोंडावाटे. आता आपण येऊ वर्णमालेवर. मग वर्णमालेमध्ये काय सांगते, तर वर्णमालेमध्ये म्हणते आपण भाषा शिकताना, व्याख्या बघा काय म्हणते, आपण भाषा शिकताना ज्या वर्णाचा वापर करतो त्या वर्णाच्या मालिकेला वर्णमाला असे म्हणतात म्हणतात. काय म्हटलेलं आहे मी, आपण भाषा शिकताना ज्या वर्णाचा वापर करतो त्या वर्णाच्या मालिकेला वर्णमाला असे म्हणतात. कधी शिकलो मी हे, मी शिकलेलो आहो. वर्ण शिकल्यानंतरची आता जी व्याख्या आहे एकदम सोपी आहे. आपण भाषा शिकताना ज्या वर्णाचा वापर करतो त्या वर्णाच्या मालिकेला वर्णमाला असे म्हणतात. मग वर्णमाला असे म्हणतात तर मग वर्णमाला म्हणायचं कोणाला, तर मालिकेला. मग मालिकेला वर्णमाला म्हणताना जे काही मराठी वर्णमालेत एक लक्षात ठेवा की बावन्न वर्ण आहेत. वर्ण किती आहेत, बावन्न. नंतर बघू त्याचा महत्वाचा मुद्दा. आता वर्णमालेत एकूण वर्ण बावन्न आहेत, तर या वर्ण बावन्न वर्णाच्या मालिकेला म्हणजे एकूण बावन्न वर्ण आहेत, त्या बावन्नही वर्णाच्या मालिकेला आपण काय म्हणलेलं आहे, वर्णमाला. म्हणजे जर बावन्नही वर्ण असतील तर त्यांना आपण वर्णमाला असे म्हणू शकतो. मग आपण बावन्न वर्ण कोणते ते सर्वात आधी बघू. मी पहिल्या वर्गात गेलो तेव्हापासून मला शिकवलं माझ्या मास्तरनं, शिकवलेलं आहे अ, आ, ई, मोठी उ, मोठा उ, ए, त्याच्यानंतर ऐ, ऐ, ओ, औ, अम, आहा, अम, आहा. म्हणजे मला हे बावन्न वर्ण बारा शिकवले. बाराखडी म्हणत होतो त्या काळात आमचे मास्तर सांगत होता आम्हाला याला बाराखडी म्हणायचं. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा यांना बाराखडी म्हणून म्हटले जाते. बारा झाले. मग मी शिकलेलो होतो, मी शिकताना एक शिकलो की क, ख, आता लक्षात ठेवा, लंगडे लिहिलं नाही तर तुम्ही कमेंट मारा की लंगडे काऊन लंगडे लिहा म्हणून. क ख ग घ अंग. आता काही लोक याला न म्हणतात, मी न अंग म्हणता बरं तर उच्चार काढून सांगेन तिकडे, उच्चार काढून सांगायचं काम नाही आहे. काय अंग. त्याच्यानंतर च छ ज झ इ याला सुद्धा नच म्हणतात, याचा उच्चार सुद्धा न सारखाच आहे, याला म्हणायचं इय. त्याच्यानंतर ट ठ ड ढ आणि न. न लक्षात ठेवा, न लिहायचा कसा, तर ट ले फक्त उलट करायचं आणि त्याच्या विरुद्ध त्याच्या बरोबरचा न लिहायचं आहे. त्याच्यानंतर त थ द ध आणि न. बघा त च्या लाईन मधला न सुद्धा तुम्हाला काय लिहायचं आहे तर त च्या सारखाच न लिहायचा आहे. आणि प फ ब भ आणि म. मी शिकताना शिकलेलो अ I E U A I O औ अम आ क ख ग घ अंग च छ ज झ इ य ट ठ ड ढ न त थ द ध न प फ ब भ म. त्याच्यानंतर मला मास्तरनं शिकवलं होतं य र ल व श श आणि स ह अळ आणि श आणि ज्ञ. ह्या त्याही काळात मी शिकलेला आहो. म्हणजे बघा मी शिकताना काय काय शिकलो, क ख ग घ अंग क ख ग सॉरी अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आ हे बारा शिकलो. त्याला बारा खडी त्या काळात म्हणायचं क ख ग घ अंग च छ ज झ इ य ट ठ ड ढ न त थ द ध न प फ ब भ म य र ल व श श श ह अ श आणि ज्ञ. आता झाले किती पाहतो, वरचे बारा मी तुम्हाला पहिलंच सांगितलं, बारा आणि हे पंचवीस, पंचवीस आणि बारा झाले सदतीस, सदतीस आणि तीन चाळीस आणि चार चव्वेचाळीस आणि चार अठ्ठेचाळीसच झाले. आता मी लिहून दिलो तुम्हाला किती, बावन्न. म्हणजे आता थोडक्यात बदल झालेला आहे. आता बावन्न मध्ये मग चार लक्षात द्या की आले कोणते, तर लक्ष द्या आता आपण ते शिकलेलो आहोत पण आपल्याला आता आठवत नाही आहे की इथं ते येतात का नाहीत म्हणून. म्हणून इथे येते ऋषीचा रू आणि लू, ऋषीचा रू आणि लू. आणि आता काय म्हणते बा ते इंग्रजीतून काहीतरी घेतले म्हणते या आणि अ, या आणि अ, म्हणजे ऋषीचा रू आणि लू आणि इकडे काय दिलेलं आहे आ आणि अ. म्हणजे इथपर्यंत माझ्या अठ्ठेचाळीस झाले, हे किती झाले चार, बावन्न. म्हणजे ही झाली वर्णमाला. ही तुमची बावन्न अक्षराची वर्णमाला तुमच्या नजरेच्या पुढे आहे. बघा व्याख्या काय म्हणते, आपण भाषा शिकताना ज्या वर्णाचा वापर करतो त्या वर्णाच्या मालिकेला वर्णमाला असे म्हणतात. आता वर्णमालेमध्ये मी काय सांगितलं तुम्हाला, पहिले बारा लिहून दिले, मग तुम्हाला क ख ची लाईन लिहून दिली प पर्यंत, मग इकडे य र ल व लिहून दिलं, श श श लिहून दिलं, ह ळ श आणि ज्ञ, रु आणि लु आणि आ आणि अ. आणि याचे बरेचसे प्रश्न आहे, मग नंतर सांगतो तुम्हाला पुढे पुढे, कारण एकच वेळा केल्याने होणार नाही, फक्त आपल्याला पुन्हा समजून घ्यावं लागेल. नाही तर मला पहिले एकखट्टेच सांगा, पहिलं बावन्न माहीत तर होऊ दे, जर मी सांगितलं असतो याला लाईननुसार तर पाठांतरच झालं नसतं. आता मी ना माझ्या पहिलं भाषेत शिकलेल्या होत्या, तुम्ही शिकलेल्या, मी शिकलेला शिकलो तेच अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आ हा. आता मी कोणाला विचारलं तर हे तुम्ही सांगू शकता. परंतु आजकाल काय झालं, सायन्सचा जमाना आला, बरेच जण सायन्समध्ये शिकले, त्याला मराठी येत नाही, बावन्न माहीत नाही. बावन्न का हे अठ्ठेचाळीस हेही माहीत नाही. ज्याला ज्याला माहीत नाही त्यांनी काय करायचं, पाठांतर करायचं. कारण ज्यांना मराठी मीडियमच्या शाळेत शिकलं त्यांना शिकलं ते मराठीचा मास्तर चांगला असेल तर, अन्यथा काही सांगता येत नाही. पण बावन्न ज्याला ज्याला माहिती आहे त्याने लक्षात ठेवायचं. अठ्ठेचाळीस जवळजवळ बऱ्याच जणांना माहिती आहे, पन्नास टक्के लोकांना माहिती आहे. त्याच्यात उरलेले चार मी सांगितलो बावन्न. आता काय झाले, बावन्न वर्ण झाले, परंतु असे लिहायचे नाहीत बावन्न, नाही तर मनान बस झाले बावन्न, याच्यात बरेच सात आहे. चला पुढे बघू त्याचं काय आहे तर. आता या वर्णमालेचं काय झालं, थांबा खालतं लिहितो थोडंसं. हे जे तुमची वर्णमाला आहे ही बावन्न वर्णांची. किती वर्णांची आहे? बावन्न. आता थोडक्यात विचार सांगतो. पूर्वी काय व्हायचं, पूर्वी या वर्णमालेमध्ये अठ्ठेचाळीस होते. कधी? पूर्वी दोन हजार नऊच्या पहिलं म्हणते, दोन हजार नऊ वाढवले चार, दोन हजार नऊच्या पूर्वी किती होते? अठ्ठेचाळीस होते. आता अठ्ठेचाळीस कोणते होते ते थोडक्यात तुम्हाला सांगतो. बघा अठ्ठेचाळीस कोणते कोणते होते तर तर अठ्ठेचाळीस मध्ये काय झालं, हे ॲ आणि अ आणि श आणि ज्ञ हे चार नव्हते. रुलू होता तेव्हा बी हे श आणि ज्ञ या आणि अ हे चार वर्ण नव्हते, म्हणजे यांना सोडून बाकी हे अठ्ठेचाळीस हे वर्ण पूर्वी होते. आता अठ्ठेचाळीस या वर्णापैकी तुम्हाला जर पुढे विचार करायला गेलं तर अठ्ठेचाळीस यांनाच म्हणलेलं आहे काय, तर तुमचे मूळ वर्ण म्हणलेलं आहे. मूळ वर्ण जर परीक्षेत प्रश्न विचारला गेला की मराठी वर्णमालेमध्ये मूळ वर्ण किती, तर मूळ वर्ण अठ्ठेचाळीस आहे. मूळ वर्ण किती आहेत? अठ्ठेचाळीस. मग या अठ्ठेचाळीस पैकी आणखी प्रश्न विचारला जातो आजकाल की संस्कृत मधून किती आले, संस्कृत मधून किती, तर जर संस्कृत मधून किती जर प्रश्न आला तर सत्तेचाळीस वर्ण हे संस्कृत भाषेतून घेतलेले आहे. किती घेतलेले आहे? सत्तेचाळीस. म्हणजे या अठ्ठेचाळीस पैकी सत्तेचाळीस कुठून घेतलेले? संस्कृत मधून. अबे मग एक सुटला. आता सुटला कोणता? एक घेतलेला तो म्हणजे द्रविडियन. द्रविडियन त्यालाच म्हणता तुम्ही स्वतंत्र वर्ण. त्यालाच काय म्हणता? स्वतंत्र. पुढे पाहू काऊन स्वतंत्र, काऊन द्रविडियन का बरं झालं ते तर. पण द्रविडियन किंवा स्वतंत्र वर्ण त्याला म्हणलेला आहे तो म्हणजे तुमचा बाळाचा ड हा तुमचा एक वेगळा आहे, म्हणजे सत्तेचाळीस आणि हा एक अठ्ठेचाळीस, म्हणजे तुमचा द्रविडियन वर्ण हा एक एक वेगळा होता. म्हणजे एकूण हे अठ्ठेचाळीस मूळ वर्ण. मग परीक्षेला आता प्रश्न काय विचारला जातो? परीक्षेला प्रश्न विचारते आधुनिक वर्ण किती तर बावन्न, वर्ण किती तर बावन्न, एकूण वर्ण किती तर मानाचं बावन्न. पण जर तुम्हाला म्हणलं का मूळ वर्ण किती तर भावा माराचं अठ्ठेचाळीस, नाही तर चुतियासारखा जाजो ते तर मारजो बावन्न.
असं होत नाही. नाही तर गेलास सारे ग म पदनी सा दिसते भाऊले पर्याय काय दिसत आहे? बावन्न, अठ्ठेचाळीस, सत्तेचाळीस आणि भाऊले दिसते चौतीस. भाऊले प्रश्न विचारते मराठी वर्णमालेत मूळ वर्ण किती? भाऊ आता विसरूनच गेला ना मूळ वर्ण. भाऊ काय विचारते बावन्न. भाऊले नंबर एकचा ऑप्शन दिसत आहे बावन्न. भाऊले लई आनंद झाला बावन्न दिसता बरोबर, कारण वर्ण दिसलं ना बावन्न दिसलं ना त्याच्या पुढे त्याला आठवलं का बावन्न असेल. भाऊन काय करते बराबर असा पुरा गोल चांगला रंगवते आणि भाऊचा मार्क पकला असं त्याला वाटते. भाऊचा मार्क पकडत नाही तर भाऊचा काय होते मार्काचा मार्काच होते. म्हणून तसं करायचं नाही. पहिलं वाचायचं मूळ आहे की आधुनिक आहे की एकूण आहे की मग तुम्हाला म्हणते संस्कृत आहे, तेही पहिलं वाचायचं. संस्कृत असेल तर सत्तेचाळीस, मूळ असेल तर अठ्ठेचाळीस, एकूण आधुनिक आणि फक्त वर जरी वर्णमालेत वर्ण जरी म्हणलं तरी बावन्न. आता या वर्णमालेला वर्णांना स्वन म्हणतात, ते लिहून देतो. वर्णमालेत वर्णांना काय म्हणतात? स्वन असे म्हणतात ते सुद्धा. आणि द्रविडियन एक कोणता आलेला ळ आलेला आहे. चला आता बघू पुढे बावनचा काय विचार करायचा. तर आता काय झालंय, वर्णमालेचे प्रकार परीक्षेला विचारले. वर्णमालेचे प्रकार. आता वर्णमालेच्या प्रकारामध्ये तुम्हाला प्रकार विचारले तर प्रकार सांगायचे किती? तर माया मताने मी आता पाच म्हणतो. आहेत पाचच प्रकार, पण त्याचे उपप्रकार सुद्धा पकडून आठ होतात ना, काही लोकांनी सात म्हणलेलं आहे. आता परीक्षेला प्रश्न काय विचारण काय सांगता येत नाही भावांनो. निर्मला सीतारामन मॅडमची साडी विचारली जाऊ शकते, साडीचा रंग विचारला जाऊ शकतो, या प्रश्नाचा सोडूनच द्या. म्हणून काही विचारायचं काम नाही. म्हणून वर्णमालेचे प्रकार किती ते आपण पाहणार आहोत. वर्णमालेचे प्रकार किती ते आपल्याला पाहायचं आहे. मग प्रकार पाहताना लक्ष द्या भावांनो, वर्णमालेचे प्रकार मी सांगितले पाच, पण उत्तरात जर पाच नसन पर्यायामध्ये सात उत्तर दिले असेल, सात कसं मारायचं ते नंतर सांगतो, पहिले समजून घेऊ. वर्णमालेचे प्रकार पाच कोणते? सॉरी, वर्णमालेचे प्रकार चारच येणार आहेत. वर्णमालेचे प्रकार किती येणार आहेत? चार येणार आहेत. तर वर्णमालेचे प्रकार चार किती ते आपण चार प्रकार बघणार आहोत. प्रकार कोणते? तर प्रकारामध्ये लक्ष द्या, चार प्रकारात तिची विभागणी कशी झाली आणि काय झाली ते आपण पुढे बघू. नंतर बघू की पाचवा प्रकार का बरं माझ्या तोंडात आला आणि का ते उत्तर तुमच्या नजरेच्या पुढे येणार आहे. थोडक्यात आता बघू चार प्रकार का बरं आणि चार प्रकारची विभागणी केली तर एकूण वर्ण किंवा स्वन किती होते? बावन्न. आता काय झालं, याला म्हणायचं बाप, वर्णमालेला कोण म्हणायचं? बाप म्हणायचं. त्या बापाला चार पोरं आहेत. नंबर एकचा पोरगा आहे तो म्हणजे स्वर, नंबर दोनचा पोट्टा आहे स्वरादी, नंबर तीन ला आहे व्यंजन आणि नंबर चार ला आहे संयुक्त व्यंजन.
संयुक्त व्यंजन. आता बघा, स्वर, स्वरादी व्यंजन आणि संयुक्त व्यंजन तुम्हाला दिलेले आहे. आता आपण थोडक्यात बघू. आता मी काय म्हणलो तुम्हाला, वर्णमालेमध्ये वर्णमालेला बाप पकडायचं आणि त्याचे किती पोट्टे आहेत? चार. आता याची विभागणी करू आपण. आता विभागणी करताना बघा, तुम्हाला बावन्न वर्णाची विभागणी करायची आहे, बावन्न वर्ण तुम्हाला वाटायची आहे. म्हणजे काय झाले, या बापाची प्रॉपर्टी तुम्हाला वाटायची आहे बावन्न रुपयाची, म्हणजे बावन्न करोडाची प्रॉपर्टी आहे त्याच्याकडे, बावन्न करोडाची प्रॉपर्टी तुम्हाला वाटायची आहे. चिल्लर नाही भाऊ, करोडाचीच आहे. कारण बघा, चिल्लर असती तर काही विचार तुम्हाला लक्षात नसतं राहिलं, पण करोडाची मला तुमच्या मनात विचार येईल की करोडा तुम्हाला एखादी भेटावा. आपल्याला काही ना तीन एक मार्कासाठी येते, कारण वर्णमाला येते किती मार्कासाठी. आता मनात साला टकले हात लावते दहा वेळा, कमेंट मारायचं नाही. बघा वर्णमालेमध्ये काय म्हणलेलं आहे, वर्णमालेमध्ये वर्णमाले करोडाची प्रॉपर्टी आहे, करोडाच्या प्रॉपर्टीमध्ये बावन्न आहे. करोड किती आहे? बावन्न करोड. आता त्याची चार पोट्ट्यामध्ये विभागणी करायची आहे, आपण विभागणी करू. आता काय झालं, स्वर. आता बापाचं कसं झालं, पहिलं पोट्ट आहे थोडंसं चांगलं असेल, सुज्ञिक असेल, तर बापाने काय म्हणलं, पहिलं पोट्ट आहे, लई कामं केले आणि याला देतो चौदा रुपये, म्हणजे चौदा करोड दिले, रुपये ना दिले. किती दिले? चौदा करोड दिले. मग आला स्वराजी. आता हे असेल बेवळं किंवा मुजर असेल, याला देत असेल बापाला शिवा, साला याला दोनच करोड दिले. आता काय झालं, व्यंजन हे पोट्ट एक तर चांगलं असेल ना तर मायबापाच्या पुढे लाडाय घोडाय करत असेल त्याच्या वर्णमालेच्या पुढं, म्हणून याला काय केलं, चौतीस दिलं, चौतीस करोड. म्हणजे पाबे इथं झालं चौतीस आणि चौदा झाले अठ्ठेचाळीस, नाही इथं आले दोन पन्नास. आता संयुक्त व्यंजन हे पुढे बेवळं असेल, म्हणून काय झालं, याला दोनच दिलं, याला काय दिलं, दोनच दिलं. म्हणजे बघा, त्यानं बावन्न करोडाची पूर्ण प्रॉपर्टी वाटून टाकलं आणि आपल्याजवळ काहीच ठेवलं नाही. त्याला वाटलं मी मरण्याच्या स्थितीत का ठेवायचं, म्हणजे काय झालं, त्यानं आपली प्रॉपर्टी वाटली. आता वाटली तर सोराला किती दिलं बे, चौदा, सोराला दिलं दोन, व्यंजनाला किती दिलं चौतीस आणि संयुक्त व्यंजनाला दिलं दोन. आता एवढं घरानं सांगण्यामागचं कारण एकच आहे, तुम्हाला थोडं थोडं आठवावं का बावन्न करोडाची प्रॉपर्टी होती, असे वर्ण लक्षात राहणार नाही, म्हणून काय मी बावन्न करोड म्हणलं. म्हणजे करोड लक्षात येताना तुम्हाला लक्षात येईल की बावन्न आले. त्याचे चार पोट्टे होते, म्हणजे प्रकार चार होते, आणि चार पोट्टे आले, त्याची वाटणी केलं म्हणून लक्षात राहावं म्हणून, कारण की लक्षात ठेवण्यासाठी हा एक महत्वाचा धंदा आहे. नाही तर तुम्हाला आहे, मी वाचतो, पाठांतर करतो, आज पाठांतर केलो, आत्ता वाचत आहो मी, चांगल्या पद्धतीने वाचत आहो, वाचताना काय वाचतो, वर्णमालेचे वर्णमालाचे वर्ण किती, बावन्न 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 केलो पाठांतर बावन्न, त्याचे प्रकार किती, चार, स्वर, स्वरादी व्यंजन आणि संयुक्त व्यंजन पाठांतर झाले. स्वरले चौदा, स्वरादिले दोन, व्यंजनाले चौतीस आणि संयुक्त व्यंजन. उद्या झोपेतून उठलो, डोळे पुसले थोडेसे आणि पुसल्यानंतर विचारतो स्वतःच्या मनाला की वर्णमालेत वर्ण किती, साले आठवतच नाही, गेले कुठं.
कारण मी ना काही लक्षात ठेवण्यासाठी काही वापरलोच नव्हतं ना, म्हणून मी ना आता वापरलो काय बावन्न करोड. एक दोन लाखाचा सवालच नाही भाऊ, करोडाचा सवाल आहे. मग करोड वापरले, काय वापरले? करोड. विचारच करायचा करोडाचा काय, मग करोडामध्ये बावन्न करोड आले. चला बघू आता बावन्न करोडाच्या विचाराची विभागणी झाली. आता काय झालं की हे पैसे तर वाटले, पण वाटताना काय झालं की थोडं झालं की याचे नाव आणखी तयार झाले. आता काय होते, एखाद्या घरामध्ये माणूस असलं तर काय होतं, माया आवडीने एक नाव घेते आणि बाप दुसरं आवडीने दुसरं घेते, कारण तो पण नाव ठेवलेलंच असते. आणि मित्र त्याच्यापेक्षा तिसरं नाव घेते, मित्र काय करते तिसरं नाव घेते. म्हणजे काय झालं तर माझ्या बापाने नाव जर स्वर ठेवलं नाही, वर्णमालेने जर स्वर ठेवलं असेल तर काय झालं, त्या स्वराला आणखी दुसरं नाव दिलेलं आहे, ते म्हणजे काय तर अच. स्वराला नाव काय दिलेलं आहे? अच. मग स्वरादी याला मग बघू घेतो व्यंजन आले. आता व्यंजन लईच आवडीचं होतं, माहित नाही साल्याला पैसेही जास्त दिले, नावही जास्त दिले. आता काय झालं, व्यंजन त्याला नाव दिलं पहिलं स्वरांत. नाव काय दिलं? स्वरांत. बघा व्यंजन त्याला म्हणलं स्वरांत, त्यालाच काय झालं, एक दिलं असं बापाने एक दिलं मायजाने. आता काय झालं, आज्याच्या आवडीचं होतं, आज्याने दिलं परवर्ण. काय दिलं? परवर्ण. आता काय झालं की मित्रमैत्रिणी जे लय आवडीचं असेल व्यंजन, तर मित्रमैत्रिणीवर नाव काय दिलं याला? हल. याला नाव काय दिलेलं? हल. म्हणजे बघा किती नाव झाले, चार झाले. आणि त्यालाच आणखी हलंतही म्हणतात, त्याला म्हणतात हलंत. म्हणजे स्वराला अचच म्हणलेलं आहे. इकडे बघा व्यंजन, स्वरांत, परवर्ण आणि हल, त्यालाच आणखी नाव दिलेलं आहे हलंत. म्हणून लक्षात ठेवायचं. म्हणजे हे एकाच व्यक्तीचे नाव आहे. मग तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारलं, स्वरांत किती तरी चौतीस, परवर्ण किती तरी चौतीस, हल किती तरी चौतीस आणि हलंत किती तरी चौतीस. आणि व्यंजन जरी विचारलं तरी व्यंजने माय किती आहेत? चौतीस. नाही तर म्हणून यायचा बटवारा झाला आणि याच्यामध्ये विभागणी झाली असं झालेलं नाही. नाही तर सांगितलं मास्तरनं वरत काय तर बावनची विभागणी झाली तर खालतही करतो बटवारा, तसं नाही भावांनो. फक्त नाव दिलेलं आहे, प्रॉपर्टी एकाच मालकाची आहे म्हणून फक्त नावात बदल आहे. म्हणून बघा स्वराला काय म्हणलेलं आहे अच, आणि व्यंजनाला म्हणलं आहे स्वरांत, परवर्ण, हल आणि हलंत. आता हे तर पाठांतर झालं. बावन्न करोडाची मी प्रॉपर्टी वाटली, बावन्न करोडामध्ये पहिल्या नंबरला दिलं चौदा, दुसऱ्याला दिलं दोन, तिसऱ्याला दिलं चौतीस आणि चौथ्याला दिलं दोन. आता तसं पाठांतर नाही राहिलं तर असं पाठांतर ठेवायचं काय की स्वर, स्वरादी व्यंजन आणि संयुक्त व्यंजन चौदा दोन चौतीस दोन, बस. म्हणजे चौदा म्हणजे काय स्वर, स्वरादी दोन, व्यंजने चौतीस न संयुक्त व्यंजने दोन. म्हणजे असंही तुम्ही पाठांतर ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला काहीही करा, फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मग लक्षात ठेवले तुम्ही, इथं तुमचे झाले चौदा, इथं झाले दोन, इथं झाले चौतीस आणि इकडे किती झाले दोन. म्हणजे एवढं तरी तुम्हाला लक्षात आलं बावनची विभागणी झाली. मग परीक्षेला प्रश्न बऱ्याच प्रमाणात विचारलेला आहे. परीक्षेला प्रश्न विचारते स्वर किती. आता स्वर काय झालं तर काही काळापूर्वी बारा होते, आता झाले चौदा. पुराणा अभ्यास करणारा जुना भाऊ म्हणते बारा स्वर आणि नवीन अभ्यास करणारा म्हणते चौदा स्वर. मग उत्तर किती आहे? चौदा. आता ज्यानं जम्बो वाचलेली असेल, आता जम्बोमध्ये बऱ्याच प्रमाणात शंका तुमच्या मनात येतील. जम्बोतल्या शंका कोणत्या आहेत ते तुम्हाला सांगतो. काय झालं, बरेच जण करंटचे प्रश्न वाचते. आता प्रश्न कधी आलेला आहे भावा परीक्षेमध्ये, त्याच्यामध्ये प्रश्न भरपूर दिवसापासून विचारलेले आहेत. तर परीक्षेला प्रश्न येते की मराठी वर्णमालेत स्वर किती. आता मराठी वर्णमालेत स्वर किती, ज्या काळात तो पेपर आला असेल, पेपर जर दोन हजार चौदाच्या आधी आले असेल तर चौदाच्या आधी बाराच मानत होतो आपण, कारण तेव्हा अपडेट झालेलं होतं, आपण घेत नव्हतो. चौदाच्या आधी बाराच मानत होतो आणि बारा स्वर जेव्हा मी मानत होतो जर तेव्हाचा प्रश्न असेल तर मी स्वर बाराच लिहिलेले आहे. पुस्तकात दाखवते बारा आणि मी इथं किती आहे आता सांगतो चौदा. मग परीक्षेला प्रश्न आला तो मानायचा कसा? तर भावा तेव्हाच्या काळात ना आताच्या काळात बदल झालेला आहे. तुम्हाला तेव्हाचा परीक्षेला प्रश्न असेल की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण, त्या काळात महाराष्ट्राचे दोन हजार चौदा सालचे जे मुख्यमंत्री असेल ते वेगळे. आणि आत्ता जर परीक्षेला प्रश्न असेल तुम्हाला, आता मी विचारलं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण, तर तेव्हाचे मुख्यमंत्री सांगू शकता का? नाही, तुम्हाला आत्ताचे सांगावं लागेल. मग आत्ताच्या सांगताना तुम्हाला काय, तर आत्ताच्या घडीचा अभ्यास करावा लागेल. नाही तर मग म्हणा तुम्ही आलेल्या परीक्षेला प्रश्न त्या काळातला वेगळा उत्तर असेल ना आताचा थोडा वेगळा असेल. म्हणजे अभ्यास करताना थोडक्यात त्याही गोष्टीचा विचार करायचा आहे. म्हणून तुमचा इथपर्यंतचा प्रवास मला समजला असं मला वाटते. काय सांगतो मी की तुमचे जे काही वर्णमालेत वर्ण किती आहेत, बावन्न. म्हणजे एक बापाची प्रॉपर्टी बावन्न करोडाची आहे. बावन्न करोडाची प्रॉपर्टी चौघा भावात विभागलेली आहे. चौघा भावामध्ये पहिल्या भावाला म्हणजे स्वराला दिले चौदा, दुसऱ्या नंबरच्या भावाला दिले दोन करोड, तिसऱ्या नंबरच्या भावाला दिले चौतीस करोड आणि चौथ्या नंबरच्या भावाला दिले दोन करोड. म्हणजे स्वर चौदा, स्वरादी दोन, व्यंजने चौतीस आणि संयुक्त व्यंजने तुमचे किती दिलेले आहे दोन. जर वर्णमालेचा याच्या पुढच्या याची विभागणी जर तुम्हाला स्वर किती कोणते, स्वरादी कोणते, व्यंजने कोणते, त्यांचे प्रकार कोणते हे बघायचं असेल तर पुढील व्हिडिओ तुम्हाला आवर्जून बघायचा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Subscribe करा आणि पुढील व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलचा बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.